तेव्हा पांडुरंगा सुखाची पेरणी होते. माझ्याकडे नांगर आहे. या भाताचं नाव आहे अजिता. यंदाचा नवीन भात आहे हा. तर आता पेरणीचे दिवस सुरू झाले आहेत. आजचा पहिला दिवस पेरणीचा. दोन दाढी पेरायचे आत्ता. तर मी आणतो नांगर, तुम्ही चला.
कुठला दिसत तशी कुठला ते?
घ्या, कुठला घ्या. माझ्याकडे नांगर आहे, चला. तेव्हा पांडुरंगा सुखाची पेरणी होते. बैल जोडले नाही, आता नांगर जोडतायत. पेरणी करायची इथली. नाही, भाताचं नाव काय? अजिता. अजिता भाताचं नाव आहे. अजिता नाव आहे भाताचं. आता पेरते भात. यावर्षीची भाताची लागवड तुझ्या आशीर्वादाने एकदम सुखाची होऊन जाऊ दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना.
स्पर्धा होते काय ग? अरे बांधावला खाली पडशी चांगली बस.
<laughs>
कशी बसते? हा? अरे साडे साडे नेसायची आहे, तुला माहित नाही?
हे सोपलं.
ही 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 हात, हात. हो हो हो.
छत्र्या.
हे आधी भात पेरू नको. काय बोलते तरी मला ही ही.
ही ही.
आधी भात पेरू नको.
नंतर पेरायचा.
हो, ही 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 ही.
आलं ही.
भात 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 ते अगदी पेरू नको पहिला.
ओके, ठीक आहे. पाऊस जास्त पडल्यामुळे पप्पा सांगतायत भात वरून पेरायचा आहे यावर्षी.
खाली पेरायचं. ए सर मला, सर मला.
ये, ये.
सर मला. तोंडात पान नाही.
वा, काय वातावरण आहे. छान वाटतंय ना गावाला? सुट्टी आहे ना शाळेला? हे प्रेक्षक आलेत आमची पोरा गाव वाडीतली सगळी. हे नावं सांगा आपली पटापट. तुझं नाव सांग. तुझा खापरे या. तुझं नाव? ओके, तुझं? वा वा वा.
आताची पोरा हुशार असतात.
दोन हो, आताचे पोरं हुशार असतात. दोन यवक्याच्या.
आता व्हिडिओला दिसाला तिकडे.
हा, आता सगळे व्हिडिओ दिसाल.
टीव्हीला दिसाल, टीव्हीला.
दोन योग्याचे आहेत, एक मंग्याचे आणि एक सण्याचा. हा. वा.
ये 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 ना, चल. पापा.
हा.
खाली गेला भात येणार नाही वरती. इकडे ह्याला काय आला?
असू दे, मारू नको.
नाही आलाच तो.
असू दे, लोकांचं नाव आपलं आहे.
ते आधी खाली ठेव. हा डाळ पुरी तो खाली.
काय घेतलं तुम्हाला माहित नाही.
अजिता भाताचं नाव आहे अजिता.
त्यांच्याकडे तिकडे कसं मस्त भात राहतो ना, आपल्याकडं घरी पाखरू लागतो. त्या रत्नागिरी आतमध्ये त्या सांगितलेला, ती जी पावडर ते दिली नाही ना, ती त्या भाताला अशी म्हणजे मिक्स करून पेरायची.
बर.
असं सांगितलं. पाखरू बिकरू खायला म्हणून, तर पाखरू खायला कुठं टाइम आहे, पाणी झालाय.
<laughs> शबास लोटू बाल्या. बालासात ही मी म्हटलं जागेवर कसा फिरतो बघ. आज तोंडात पान नाही. हा नाही तर या.
पुढं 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 पुढं.
पोर आहे तू. हे तुला सुट्टी आहे स्वराज? शबास.
सगळ्यांना सुट्टी आहे.
मलाच नाही.
हो.
पण जमीन चांगली आहे, चांगली आली नांगरायला. हा स्वराज, अय संको, आज पेरलेली ना तर उद्या वापसरी मारली तर बरा होईल.
झाले आता चालू होईल. मस्त आहे. पेरणीला आता चालू झाली. पहिला पाऊस जास्त आला म्हणून आम्ही पेरलेला नव्हता. आता पाऊस 2 दिवस कमी आहे, पेरून घेतो. मस्त वातावरण आहे. भात पेरेल आता मम्मी.
हाय, मी आता पेरते, पेरून टाक. कुदला द्या वहिनी मला, मला घमेल द्या भरून टाकाय. मी आता भात पेरते. या भाताचं नाव आहे अजिता. यंदाचा नवीन भात आहे हा. एकदम बारीक दाणा आहे ना का?
ए चला या, चला या. तासा मोड येतो ना.
अगं फक्त असं सारखा करा.
उठावली कशाला? दोन कुदलं पण.
वाचत पाता पाता मारा, पाता पातल.
हो हो, भात पेरून टाक मग. आता एवढंच राहिलंय.
काठी बिटी कशाला?
हा झाला की <laughs> साप मारायचा नाही.
काठी काय साप मारायचा आहे?
<laughs> तिकडे दादा बसलाय तो, त्याचा पाया लागलाय ना म्हणून.
हे म्हशीला खाली आगला. वाचवत असं दुसऱ्या वाचवत मला सणसण म्हणजे येईल तर पटकन येईल.
उडवू नको.
नाही तर गेल्याच्या एका पेशी एक एक दाना.
इथं मम्मी जरा तुला लक्ष ठेवायला लागेल.
काढावी.
गाय बी लक्ष ठेवायला लागेल.
का करताय असं?
सारखा करतो आपण, म्हणजे भात पहिला नांगरून वर भात टाकतात आणि मग सारखं गेल्यावर दाणा मातीच्या खाली जातो आणि पाऊस पडल्यानंतर दाणा उगवतो.
शाबाश.
हा हा असा कुठं मस्ता मारायचा तो. अले पुढं.
कांदा.
कांदा कशाला आणलाय?
तपास नाही विचार.
केलाय मी चालू, बोला.
सांगा काय.
कांदा एक संसाराचा प्रतीक मानला जातो, ऐकलंच काय?
कांदा का टाकला होता? हां.
हा, म्हणून कांद्याला जास्त मान आहे.
अच्छा. मग तो ह्याच्यात भात घेतला होता, त्याच्यात टाकला होता?
हो, पेरताना लागतो. तू पावडा घे माझ्याशी दे तुला, चला.
हो.
कुठं कुठं राहतेस?
तुमच्या फोन मध्ये काढत होतात ना?
नाही. कुदल्याने जे ढिपला असतात ते थोडी थोडी फोडून हे त्याच्यावर भातावर घेतले जातात, सामान केलं जातं, ज्या कारणाने दाणे खाली जातात. आता तो पावड्याने बाहेरची माती वरती घेईल, ज्या कारणाने आजूबाजूचं पाणी बाहेर निघून जाईल. हे बरोबर ना संको? हा.
गवत याय नको, भातला पाणी याय नको, आत
हा.
वाण यासाठी काढतात की इकडून जो पाणी येईल आजूबाजून तो जाडीत जाऊ नये.
हा, बाहेरच्या बाहेर जावा. समजा जोरात पाऊस आला तर तो असा पावडा याच्यासाठी करतोय, पावड्याने माती बाहेरची याच्यासाठी ओढतोय की पाणी भरपूर आला पाऊस तर बाहेरून बाहेर जावा, म्हणजे आतला जे दाणे पेरलेत ते ही होत नाहीत, खराब नाही होत जास्त.
फक्त पातेर आहे त्याच्यात.
काय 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 पाहिजे? कुठे झाडू? कुणाची? कशाला झाडू?
झाडाला.
काय झाडायचं आहे?
हे वरचं झाडाला.
कुणाला कुणाला पाहिजे झाडू?
हा?
कुणाची झाडू?
आपलं वरती भात पेरायचंय ना.
हां, आता तिथे जातेस तू?
हो.
काहीतरी बोला हे.
मग मी जातो वरती.
या पोरीला पण घे तिकडे.
आप
तिकडे चला, टीव्ही दिसाल तुम्ही.
पप्पा नो, पप्पा नो,
हा.
पप्पा नो, आता मी वरती घेतो ना बैल आपल्या आपट्याची इथली आता.
हो हो, चल. लय झाला.
चला, पप्पा नेली ना आता.